काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्योत्तम परमपूज्य श्री केशवराव बेलसरे तथा बाबा बेलसरे यांच्या दृढ निश्चयात्मक साधन व संपूर्ण समर्पण या पैलूंनी ओतप्रोत आनंदसाधना या आत्मचरित्रात्मक साधन वृत्तांताचे वाचन करणार आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य बाबा सांगतात, माझे तत्त्वज्ञान या शब्दप्रयोगात अहंकाराचा, उर्मटपणाचा किंवा मोठेपणाचा भाव मुळीच नाही हे मी आवर्जून सांगतो. श्री सद्गुरू, संत व ग्रंथ यांच्यापासून वेळोवेळी मला प्रेरणा मिळत गेली. तिच्या मार्गदर्शनाने जीवनाचा जो अर्थ मला उमगला ते माझे तत्त्वज्ञान होय. जीवनात माणसाला दुःख भोगावे लागते खरे, पण कोणत्याही काळी व कोणत्याही अवस्थेत त्याला ते नको असते. म्हणून जीवनाचे मूळ स्वरूप दुःखविरहित किंवा आनंदमय असले पाहिजे. खरा शुद्ध आनंद सार्वत्रिक, शाश्वत, सर्वोत्तम, सर्वांगपूर्ण व स्वयंभू असतो. आपल्या अज्ञानामुळे त्याचा लोप होतो व मग भय, चिंता, तळमळ आणि असमाधान यांनी जीवन भरून जाते. ज्ञानाने अज्ञान नाहीसे केल्यास आनंदाचे मूळ ठिकाण दिसते व तेथे शोध केल्यास तो सहज मिळतो. अज्ञान आणि दुःख तसेच ज्ञान आणि आनंद यांचा कारणकार्य संबंध आहे. ज्ञान व अज्ञान मानवी बुद्धीच्या ठिकाणी राहतात. आनंदरूप आत्मा तेवढा खरा अशा निश्चयाला आत्मबुद्धी, तर दुःखरूप देह तेवढा खरा अशा निश्चयाला देहबुद्धी म्हणतात. आत्मबुद्धीत आनंद, संतोष, शांती आणि समाधान राहते, तर देहबुद्धीत दुःख, असंतोष, तळमळ व असमाधान भोगावे लागते. देहबुद्धीतून आत्मबुद्धीत जाण्याचा मार्ग दाखविणे हे तत्त्वज्ञानाचे खरे कार्य होय. मूळ जीवन निसर्गाच्या अगदी जवळ असल्याने साधे, सोपे, सहज आणि अकृत्रिम असते. देहबुद्धीच्या करामतीची विनाकारण गुंतागुंत न करता आपण सहजपणे जीवन जगलो तर आत्मबुद्धीचा प्रकाश पडून जीवनाचे आनंदमय स्वरूप अनुभवास येण्याला अडचण पडणार नाही.
लहान मुलासारखे सहजपणे आनंदमय जीवन जगणे ही सर्वात श्रेष्ठ कला आहे. ज्ञानाची भूमिका घेऊन जीवन समजून घेण्याचा खटाटोप करण्यापेक्षा कलावंताची भूमिका घेऊन जीवन आनंदमय बनवण्याच्या नादी लागणे स्वतःला व जगाला जास्त जरूर असते. कलेमध्ये तत्त्वाचा प्रत्यक्ष व्यवहार करावा लागतो. तो होण्यास जग बदलावे लागते. वास्तविक जग सारखे बदलतेच आहे, पण हवा तसा बदल घडवून आणण्यात माणसाचे मोठेपण दिसते. विज्ञानसामर्थ्याने दगडमातीचे जग आणि सत्तासामर्थ्याने सामाजिक जग हवे तसे बदलता येते, परंतु तेवढ्याने मानवी जीवन आनंदमय बनत नाही. म्हणून अखेर आत्मबुद्धीतून उदय पावणाऱ्या श्रद्धासामर्थ्याने माणूस आतून बदलला तरच जीवन आनंदमय बनते. मनुष्य कसाही असो, त्याची परिस्थिती कशीही असो, त्याचे वय कितीही असो, स्वतःला आतून बदलण्याची प्रचंड शक्ती त्याच्या अंतरातच साठवलेली असते. प्रत्यक्ष स्वानंदाचीच शक्ती असल्याने ती सदैव साधकाच्या हाताशी असते. अज्ञानाने तात्पुरती लोपलेली ही आनंद भोगण्याची शक्ती जागी करून तिला पूर्ण विकसित करण्याची विद्या संत शिकवितात. देहबुद्धी क्षीण होऊ लागली की देहाचा आधार न घेता आनंद भोगता येतो. माणसाच्या मनाला संपूर्ण विश्रांती देण्याचे अपरंपार सामर्थ्य अशा आनंदात साठवलेले असते. आत्मबुद्धीचा विकास म्हणजेच माणसामधील देवपणाचा विकास होय. स्वतः देवपणा पावत असताना भोवतालच्या प्रत्येक माणसातील देवपणा वाढीस लावणे म्हणजे जगाचे कल्याण समजावे. असा माणूस खरा जिवंत असल्यामुळे त्याच्यापासून अनेकांना प्रेरणा मिळते, तर पुष्कळांच्या मनाला विरंगुळा व विसावा मिळतो. प्रतिष्ठा, पैसा, सत्ता व कामवासना यांच्या जाळ्यातून तो विनायास निसटतो. तरीपण त्याच्या जीवनात स्वानंद आणि देहसुख यांचा जिवंतपणा व गतिमान समतोलपणा आढळतो. ज्या समाजात अशा व्यक्ती अधिक असतात तो समाज खात्रीने प्रगतिपथावर आहे असे मानावे. असो. साधकहो, पुढील भागात आपण परमपूज्य बाबांच्या साधनेची पार्श्वभूमी ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.